मित्रांनो, आज आपण पाहणार आहोत SQAAF अंतर्गत भरावयाची माहिती आणि म्हणजेच शाळा गुणवत्ता मूल्यांकन आणि आश्वासन आराखडा, School Quality Assessment and Assurance Framework या ठिकाणी माहिती कशी भरावी ती. तर चला, सर्वात प्रथम जाऊया आपण आपल्या मोबाईलमधील क्रोम या ब्राउझरवर. तर क्रोम या ब्राउझरवर जाऊया, टाईप करूया वेबसाईट जिचं नाव आहे scert-data.web.app. ही पहिलीच जी वेबसाईट आपल्याला आलेली आहे तिला आपण ओपन करूया. या ठिकाणी स्क्वॅपचा असा आपल्याला मुखपृष्ठ दिसेल. या ठिकाणी खाते तयार करा. आपण आपल्या शाळेचं खातं ऑलरेडी तयार केलेलं आहे. त्याच्यानंतर लॉग इन, तर आपण लॉग इन होऊया. या ठिकाणी आपण खाते तयार करत असताना शाळेचा ईमेल किंवा मुख्याध्यापक किंवा वरिष्ठ शिक्षक यांचा जो ईमेल ID टाकलेला असेल तो ईमेल ID इथं टाकायचा. त्यानंतर आपल्या शाळेसाठी आपण जो पासवर्ड बनवलेला आहे तो पासवर्ड खाली नोंदवायचा आणि लॉग इन व्हायचं. या ठिकाणी आता आपण लॉग इन झालेलो आहोत. तर आपण नमुना दाखल एक मानक इथं भरून पाहूया. 110 नंबरचं मानक, नियमित आणि प्रभावी मौखिक आभासी ऑनलाईन. हे वाचण्याच्या भानगडीत मी पडत नाही. आपण आपल्या वाचून जो स्तर आपल्याला निवडायचा आहे, आम्ही 2 नंबरचा स्तर निवडलेला आहे शाळेसाठी. त्या स्तर निवडल्यानंतर आपल्याला आता पुरावा इथं पुराव्याची लिंक आपल्याला इथं सादर करायची आहे. तर त्यासाठी आपण या आपल्या मोबाईलचं मधलं बटन दाबून या ॲपमधून बाहेर पडायचं आहे. बॅक न जाता डायरेक्ट बाहेर पडायचं आहे. यानंतर आपण आपल्या मोबाईलमध्ये असलेल्या गुगल ड्राईव्हला ओपन करायचं आहे. गुगल ड्राईव्हला ओपन केल्यानंतर आपण आपल्या शाळेचं SQAAF आणि शाळेचं नाव या नावाने जे फोल्डर बनवलेलं आहे ते फोल्डर ओपन करायचं. या फोल्डरमध्ये आपण ज्या PDF upload केलेल्या आहेत त्या PDFांना आपण नावं देखील दिलेली आहेत. 110 नंबरचं मानक हे आपल्याला सापडलं. या 110 नंबर मानकाच्या PDFच्या अगोदर पुढे 3 डॉट दिसत आहेत, त्या 3 टिंबांवर क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर आपल्याला शेअर आणि मॅनेज ॲसेस यावर क्लिक करायचं आहे. Manage access anyone with the link म्हणजे आपल्याला चेंज करायची गरज नाही, म्हणजे कोणीही पाहू शकतं. तर आपल्याला परत आपल्याला 3 डॉटवर ठेवायचं आहे. त्यानंतर कॉपी लिंक हे जे खाली ऑप्शन दिसत आहे, कॉपी लिंकला लिंक कॉपी करायची. आपली लिंक कॉपी झालेली आहे. याच्यातूनही आपल्याला मधलं बटन दाबून बाहेर पडायचं आहे. त्यानंतर आपल्या मोबाईलच्या खालच्या बाजूला गोलच्या जवळ चौकटमध्ये ते बटन दाबून आपल्याला क्रोम ब्राउझरला यायचं आहे. 110 नंबरचं मानक आपण भरत होतो, त्याचा दुसरा स्तर आपण निवडलेला होता. आणि आता ही कॉपी केलेली लिंक इथं पेस्ट करायची आणि खाली सबमिट बटनावर क्लिक करायचं. आपलं मानक 110 सबमिट झालेलं आहे. त्यानंतर आपण 18 नंबरचं मानक एक चेक करून घेऊया. त्याचा ॲसेस कसा बदलवायचा ते तुम्हाला मी सांगतो. 18 नंबरचं मानक, हे 18 नंबरचं मानक आपल्याला भरायचं आहे. चौकटवर आपल्या या परत दाबायचं आहे. त्या ठिकाणी आपले जेवढे ॲप ओपन असतात, आपण गुगल ड्राईव्ह ओपन केलेलं होतं, त्याच्यात आपल्याला 18 नंबरचं मानक, आता हे मानक क्रमांक 18 PDF दिसली, त्याच्यात 3 डॉटवर जायचं. 3 डॉटवर गेल्यानंतर मॅनेज ॲसेस, मॅनेज ॲसेसवर गेल्यावर बघा रिस्ट्रिक्टेड खाली चेंज ब्ल्यू कलरमध्ये दिसतंय, तिथं चेंज म्हणायचं. चेंज केल्यानंतर रिस्ट्रिक्टेडच्या पुढे जो ॲरो दिसतोय त्या ॲरोवर क्लिक करायचं. एनिवन विथ the link असं म्हणायचं. आता आपला ॲसेस, जनरल ॲसेस जो आहे तो चेंज झालेला आहे. आणि वर उजव्या कोपऱ्याला जे लिंक कॉपीचं बटन दिसतंय ते लिंक कॉपी करायची. परत आपल्याला आपल्या क्रोम ब्राउझरला यायचं आहे. 18 नंबरचं मानक, 18 नंबरचा मानकाला आपण जो स्तर निवडला असेल आपल्या शाळेसाठी वार्षिक तपासणी, त्याच्यासाठी आपण 3 नंबरचा स्तर निवडलेला होता. तर 3 नंबरचा स्तर निवडला आहे, त्याच्यासाठी ती कॉपी केलेली लिंक आता खाली सबमिट करूया. आणि अशा पद्धतीने आपला 18 नंबरचा मानक देखील भरला गेलेला आहे. अशा पद्धतीने आपण मॅनेज ॲसेसमध्ये जाऊन ॲसेस चेंज करून ती लिंक कॉपी करून आपण भरू शकतो. तर आता असा प्रश्न बाकीचे विचारतील की गुगल ड्राईव्हला एखादी PDF कशी अपलोड करावी ती. आता मी या ॲपमधून लॉगआउट होतो.
Log out. आणि गुगल ड्राईव्हला एखादी PDF कशी अपलोड करावी ते शिकवतो. तर आपण गॅलरीमधून XYZ दोन फोटो घेऊयात. गॅलरी ओपन करूया. गॅलरीतून आपण आता दोन फोटो निवडूया, दोन एक ज्या आपल्याला न्यायचं. सेंड म्हणूया. सेंड म्हटल्यानंतर आता खाली ऑप्शन आहे JPG to PDF. PDF बनवण्यासाठी तुम्ही वेगवेगळे ॲपसुद्धा वापरू शकतात किंवा मोबाईलला फंक्शन ऑलरेडी दिलेलं असतं. Okay, done. ती PDF आपल्याला सेव्ह करून घ्यायची, कुठेही सेव्ह करा. त्या सेव्ह करत असताना आपण मानक नाव द्यायचं त्याला, आपल्या ज्या नंबरच्या मानक असेल मानक, त्याचा क्रमांक आता मी 1 2 3 लिहून घेतो, 4 5, सेव्ह. सेव्ह झाल्यानंतर आता तिला आपल्या फाईल मॅनेजरमध्ये पाहायचं. फाईल मॅनेजर, डॉक्युमेंट डाउनलोड, आपण जिथं स्टोअर केलेली असेल ती. आता मानक 1 2 3 4 5 PDF ही पहिल्या नंबरची PDF, त्याच्यावर क्लिक करूया आणि तिला डाव्या कोपऱ्याला सेंड ऑप्शन दिसतंय, त्या सेंड ऑप्शनवर क्लिक करूया. सेंड ऑप्शनवर क्लिक केल्यानंतर आपल्याला वेगवेगळे ऑप्शन दिसतील आता. तर पहिलं क्विक शेअर, गुगल ड्राईव्ह, हा ड्राईव्हचं चित्र दिसतंय, त्याच्यावर क्लिक करूया. आता गुगल ड्राईव्हवर क्लिक केल्यानंतर आपल्याला स्वतःच्या शाळेचा अगोदर फोल्डर तयार करून घ्यावं लागतं. आता SQAAF कनाशी नावाचं फोल्डर मी तयार केलेलं आहे. तुमच्या शाळेचं जर न्यू फोल्डर तयार करायचं असेल तर आपण त्याच्यावर क्लिक करूया. इथं न्यू फोल्डर उजव्या कोपऱ्याला वर प्लसचं साईन दिसतंय, त्याच्यावर क्लिक करूया. तिथं आपण एक न्यू XYZ शाळा असं मी टाकतो, XYZ school असं फोल्डर मी क्रिएट करतो. Select XYZ school, select, save.
अशा पद्धतीने आपला गुगल ड्राईव्हमध्ये आपण PDF send केलेली आहे. तर आता आपण ती PDF check करून घेऊया. आपला गुगल ड्राईव्ह ओपन करूया. आता XYZ आपलं XYZ school, XYZ school Kanashi, XYZ school, याच्यात आपलं मानक 12345 आलेलं आहे. आपण जे फोटो टाकलेले होते ते. आता याचा मॅनेज ॲसेस कसा बदलवायचा, तर मानकाच्या पुढे जायचं, 3 डॉटवर, तिथं मॅनेज शेअर आणि मॅनेज ॲसेस, इथं रिस्ट्रिक्टेड, जनरल ॲसेस रिस्ट्रिक्टेड आहे, तो चेंज करूया, चेंज करूया एनी वन विथ the link. आणि अशा पद्धतीने आपण त्याचा ॲसेस बदल केलेला आहे. आणि वर कॉपी लिंकवर केलं तर आपण कॉपी लिंक करून अशा इथं देखील 2-3 डॉटवर जाऊन आपण कॉपी लिंक करू शकतो. हे कॉपी लिंकचं ऑप्शन. अशा पद्धतीने आपण गुगल ड्राईव्हवर एखादी PDF upload करू शकतो आणि PDF upload करून अशा पद्धतीने आपण SQAAFची माहिती भरू शकतो.